नमस्कार मित्रांनो, मी राजू रोटे. आपला नेहमीचा कार्यक्रम आहे सम्यक दृष्टिकोन. मित्रांनो, या कार्यक्रमामध्ये आपण वेगवेगळ्या सामाजिक कार्यकर्ते, नेते मंडळी यांना आपण बोलत असतो आणि यांचं जीवन जे आहे ते कशा पद्धतीने त्यांनी आव्हानाला तोंड दिलेलं आहे, त्यांचा जो संघर्ष आहे हा संघर्ष आपण जाणून घेण्याचा प्रयत्न आपण या मुलाखतीच्या माध्यमातून करत असतो. आज आपल्या इथे आलेले आहेत संपत लगाडे साहेब. संपत लगाडे साहेब हे नाव तसं महाराष्ट्रातील बऱ्याच लोकांना माहिती आहे, कारण त्यांनी केलेलं कार्य हे खूप मोठं आहे. आणि चेंबूर, ट्रॉम्बे आणि एकूणच जर तुम्ही मुंबईतील काही झोपडपट्ट्या वस्त्या आहेत तिथे जर तुम्ही गेलात आणि तिथे काही लोकांना विचारलं तर नक्कीच ते लगाडे साहेबाबद्दल आपल्याला सांगू शकतील. म्हणजे लगाडे साहेब आता काय करतायत, तर लगाडे साहेब आता एक digital digital organisation of nation ही एक पॉलिटिकल पार्टी आहे. या पार्टीचे ते आता सध्या महासचिव आहेत. पण त्या अगोदर एक गोष्ट मला सांगायला तुम्हाला आवडेल की ते समाजकार्य करताना त्यांनी आपली नोकरी जी सेंटर गव्हर्मेंटमध्ये होते ते आणि केंद्रीय कर्मचारी म्हणून त्यांनी आपली ते रिटायर झाले. त्यांनी आपलं पूर्ण आपली आपलं कर्तव्य त्यांनी बजावलं आणि आपलं कर्तव्य बजावत असताना त्यांनी सामाजिक राजकीय क्षेत्रामध्येही कार्य केलं. अगोदर ते दलित पॅन्थरमध्ये होते. दलित पॅन्थरसोबत मग त्यांनी दलित मुक्ती सेना, आपण प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर यांचं नाव आपण ऐकलेलं आहे, आपल्याला आपल्यापैकी बरेच बऱ्याच जणांना ते परिचितही आहेत. तर असे ते सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व, त्यांच्यासोबत लगाडे साहेबांना खूप काम काम करायची एक मोठी संधी मिळाली. आणि त्यानंतर राष्ट्रीय रिपब्लिकन पार्टी तानसेनभाई ननावरे यांच्यासोबतही त्यांनी भरपूर काम केलं. तर अशा पद्धतीने लगाडे साहेबांचा सामाजिक राजकीय कार्याचा जो प्रवास आहे हा प्रवास आज आपल्याला समजून घ्यायचा आहे. लगाडे साहेब, आपलं या कार्यक्रमामध्ये स्वागत. आणि लगाडे साहेब, आपल्याला चर्चेला पुढे जाताना काही गोष्टी मला तुम्हाला विचारायच्या की साधारणतः जी मंडळी आहे एकाहत्तर ते सत्तरच्या दरम्यान मुंबईमध्ये आली, तर ते गावून मुंबईला आले आणि त्यांनी मुंबईमध्ये आपलं बस्तान बसवलं. पण तुमचं नेमकं कसं होतं, तुम्ही गावून इकडे आले की तुमचा जन्मच मुंबईत झाला आणि तुमचं बालपण कसं गेलं हे थोडक्यात आम्हाला सांगा.
तसं मी मुंबईला जन्म माझा गावीच झाला, परंतु मी मुंबईला आलो त्यावेळी माझं वय नेमकं पाच वर्षाचं होतं. आणि मग मुंबईला येऊन मी चेंबूर सा सारख्या एक विभागामध्ये राहत होतो. तिथेच माझं शिक्षण वगैरे झालं आणि तिथून माझा जो जीवनाचा प्रवास आहे तो शिक्षण झाल्याच्या नंतर मला एक सेंट्रल गव्हर्नमेंटचा जॉब मिळाला आणि ते जॉब करत असताना मला एक दुसरी आवड अशी मला होती का राजकारणामध्ये किंवा चळवळीमध्ये काम करावं अशी माझी खूप इच्छा होती. आणि म्हणून मी एक काहीतरी माझं वय म्हणजे त्यावेळी जास्त नव्हतं, पंधरा सोळा वर्षाचा असताना एक दलित पॅन्थर नावाची संघटना ही नामदेव ढसाळ, राजा ढाले, जवी पवार, अरुण कांबळे, भाई सांगारे असे दिग्गज असे नेते महाराष्ट्रातले, त्यांनी दलित पॅन्थर संघटनेची स्थापना केली. आणि त्या ती स्थापना करत असताना त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर जी पुढची चळवळ ती त्यांनी पुढे कशी न्यायची हा याचा आराखडा तयार करून त्यांनी त्या आंदोलनाला सुरुवात केली. आणि आंबेडकरी चळवळीमध्ये ते जे काम करत होते त्यांची सुरुवातीला मागणी होती का जी गायरान जमीन आहे ती दलितांना मिळाली पाहिजे, विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळाली पाहिजे. आणि एक तिसरी एक अशी मागणी होती का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव मराठवाडा विद्यापीठाला दिलं पाहिजे. अशा या तीन मागण्या घेऊन ही आंबेडकर चळवळ सुरू झाली. आणि मी न नेमका सोळा सतरा वर्षाचाच होतो आणि मला ती आवड निर्माण झाली. मला त्या चळवळीची आवड होती आणि मला जे पाहिजे होतं ते मला आयुष्यात मिळालं आणि मी त्या चळवळीबरोबर काम करायला सुरुवात केली.
लगाडे साहेब, एक मला विचारायचं आहे की तुम्ही म्हणालात की तुम्ही ही दलित पॅन्थरची जी चळवळ चालू झाली त्यावेळेस तुमचं वय सोळा सतरा असेल किंवा अठरा असेल, पण याचा अर्थ तुम्ही शिक्षण सोडलं होतं की शिक्षण घेत होतात?
बरोबर.
नेमकं काय चालू होतं त्यावेळेस?
निक्षा शिक्षण त्यावेळी मी सोडलंच होतं. दलित पॅन्थरची चळवळ सुरू झाल्याच्या नंतर म्हणजे मला त्या चळवळीची म्हणजे आंबेडकर ह्या नावाची मला एवढी हे लागली होती का मी त्यांचं नाव माझ्यासमोर आलं का म्हणजे माझ्या अंगामध्ये एक वेगळंच काहीतरी संचार चैतन्य निर्माण व्हायचं आणि मग मला कसलं भान राहत नव्हतं.
चैतन्य निर्माण होतं.
मग मी मला जास्त करून मी चळवळीमध्ये मला तो नादच लागला. म्हणजे जिथे जिथे हे दिग्गज नेते असतील तिथे मला स्वतःला असं इच्छा व्हायची का मला तिथं जायलाच पाहिजे आणि मी जायचो.
आणि मला वाटतं की लगाडे साहेब की तो जो काळ होता म्हणजे साधारणतः हा ऐंशीचा काळ पकडूया आपण, ऐंशीच्या काळामधली गोष्ट आहे. नामांतर चळवळ अतिशय एकदम भरामध्ये आली होती आणि तरुण वर्ग जो आहे सगळा त्या चळवळीमध्ये उतरलेला होता. पण तुम्ही चेंबूरला राहायला होते, बरोबर आहे?
बरोबर.
आणि चेंबूरमध्ये सगळीकडे झोपडपट्ट्यांच्या वसाहती तिथे जा जास्त होत्या. अशा वेळेस मला वाटतं की तो जो वातावरणाचा जो भाग आहे त्या वातावरणामुळे तुमच्या व्यक्तिमत्वावरती त्याचा प्रभाव पडला असं काय असेल, किंवा आणखी काय काय फॅक्टर होते की ज्यामुळे तुम्हाला चळवळीमध्ये जावंसं वाटलं?
त्यावेळी ज्या एकोणीसशे एकोणऐंशीची गोष्ट ही, नामांतराचा प्रस्ताव दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार जे विधानसभेचे त्यांच्या सगळ्याच्या सहीने संमतीने शरद पवार साहेब मुख्यमंत्री होते आणि त्यावेळी त्या विधानसभेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म करांचं नाव मराठवाडा विद्यापीठाला द्यायचं की नाही हे बिल तिथे पास झालं होतं, परंतु त्याचा ठराव पास झाला, परंतु त्याची अंमलबजावणी झाली नाही, म्हणून नामांतरवादी महाराष्ट्रामध्ये तयार झाली.
हां. विधानसभेमध्ये संमतीने. हां. अच्छा.
आणि मग ते खेडोपाड्यातून आलेले मुंबईला आले, त्यावेळी दुष्काळ पडला होता. त्या दुष्काळग्रस्त भागातून जे लोक मुंबईमध्ये असे टप्प्याटप्प्याने राहायला आले होते, मग त्यांच्या अंगामध्ये मराठवाड्यातून पण भरपूर लोक आले होते.
हां हां.
मग त्यांना ते हे झालं का बाबा बाबासाहेब आंबेडकरांचं नाव यांनी ठराव पास केला असताना देत का नाही, मग त्याच्यानंतर प्राध्यापक जोगेंद्र कवाडेंनी ती औरंगाबाद ते नागपूर ते औरंगाबाद असा पायी लाँग मार्च काढला. आणि त्या लाँग मार्चला आम्ही सगळे हे असे जे दुष्काळग्रस्त भागातले लोक होतो, आम्ही जे बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे जे लोक होतो, ते आम्ही त्या चळवळीमध्ये सतत अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आम्ही कुठेही चळवळीचं आंदोलन असलं काय असो तिथे आम्ही हजर राहायचो.
मला वाटतं की लगाडे साहेब याच्यामध्ये दोन बाजू आहेत. एक तर मराठवाड्यामध्ये औरंगाबादमध्ये, आता ते संभाजीनगर आहे, तिथे बाबासाहेबांनी शैक्षणिक कार्य खूप प्रचंड मोठं केलेलं आहे आणि त्यामुळे तिथल्या विद्यापीठाला बाबासाहेबांचं नाव दिलं पाहिजे अशी सगळ्याच ची लोकभावना होती.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट अशी होती की तुम्ही जे म्हणालात आता की एकाहत्तरचा दुष्काळानंतर एक खूप मोठा वर्ग अख्ख्या महाराष्ट्रातून मुंबईमध्ये आला होता आणि या मुंबईमध्ये आलेल्या माणसाला एक स्वाभिमान किंवा एक जाणीव, आत्म जाणीव झाली होती की आपण आंबेडकरी विचाराचे, आंबेडकरी समाजाचे लोक आहोत आणि आपण स्वाभिमानाने जगलं पाहिजे. ही भावना मला वाटतं त्यावेळेस खूप वाढीस लागली होती.
प्रत्येक प्रत्येक छोट्या माणसाचा म्हणजे जो तळागाळातला माणूस होता त्यांना बाबासाहेब आंबेडकरांचं नाव म्हणजे एक म्हणजे ते आपले देवच आहेत.
हां.
देवापेक्षाही बाबासाहेब आंबेडकरांना ते मोठं मानायचे.
मोठं मानायचं.
म्हणून त्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये बाबासाहेब आंबेडकर बसले होते.
हो.
त्यांना सकाळी उठलं का बाबासाहेब आंबेडकराशिवाय काय दिसत नव्हतं आणि रात्र होईपर्यंत त्यांना बाबासाहेब बाबासाहेबाचं नाव दिवसातून घेतल्याशिवाय त्यांना चैन पडत नव्हती.
हो, म्हणजे मलाही आठवतं.
अश अशा पद्धतीने बाबासाहेब आंबेडकरांचं प्रत्येकाच्या ह्याच्यामध्ये एक बोलतात ना, एखाद्याच्या अंगामध्ये देवी येते, देवता येतो, पण बाबासाहेब आंबेडकरचा जो समाज आहे त्याच्या अंगामध्ये बाबासाहेब येत होते.
बरोबर. येस, येस. आणि हे खरं आहे, म्हणजे मी स्वतः अनुभवलेलं आहे की ज्यावेळेस अ, कवाडे सर दलित मुक्ती सेनेचं एक वातावरण होतं, अ, पहिली छावणी आमच्या इकडे एक होती, अ, रामटेक छावणी, आणि अ, कवाडे सरांनी ती स- छावणी स्थापन केली होती.
हं. बरोबर.
त्यावेळेस अ, तुम्ही, मी त्यावेळेस काय थोडासा लहान होतो, पण तुम्ही त्यावेळेस एक अतिशय तरुण अ, असे होते.
हं. मग ती छावणी जी तुमच्या इथं इकडची जी झाली, त्या छावणीला तयार करण्यामध्ये तसं म्हणायला तर माझा सिंहाचा वाटा आहे.
हां. हां, हां. अच्छा. <laughs>
आणि तिकडचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी खूप नामांतराच्या प्रश्नावर अगदी प्राणाची बाजी लाव लावली म्हणायला काय हरकत नाही.
हां. हां. हं, हं.
ते शेवटपर्यंत चौदा वर्ष नामांतराचा लढा जो सुरू होता तो शेवटच्या क्षणापर्यंत ते आमच्यासोबत होते.
हो. आणि मला वाटतं मग त्यामध्ये लाँग मार्च काढणं किंवा ते अ, औरंगाबादला एक सभा होती आणि तिथे अ, ब- कवाडे सरांना ये- येण्यास बंदी होती, मज्जाव केला होता. अशाच कार्यकर्ते लाखोच्या संख्येने आले होते. म्हणजे
त्यावेळी महाराष्ट्रामधले प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सरांना चौदा जिल्हे बंद होते.
हां. हां.
आणि मग ते चौदा जिल्हे बंद असताना औरंगाबाद जिल्हाही बंद होता.
हां, हां.
मग त्यावेळी ती सभा आम्ही घेतली होती.
हां.
<clears throat> आमच्या आयुष्यातला एक वाईट प्रसंग, वाईट प्रसंग आणि महत्त्वाचा असे दोन्ही म्हणायला काय हरकत नाही.
महत्त्वाचा, हां, हां. महत्त्वाचा, येस. हां, हां.
<clears throat> पण तिथे ज्यावेळी आम्ही सभा घेतली त्या सभेमध्ये मग कवाडे सरांना येण्याची बंदी होती.
बरोबर, बरोबर.
मग आम्ही सभेचं सगळी तयारी केली. पोलिसांचं एवढं म्हणजे एखादी हे झालं होतं, म्हणजे आर्मीचं आर्मी आर्मीचं स्वरूप आलं होतं तिथं, छावणीचं स्वरूप आलं होतं.
एक छावणी, छावणीचं स्वरूप, हो, छावणीचं स्वरूप प्राप्त झालं.
आणि जेवढे तिथे सभेला लोक होते तेवढेच पोलीस होते.
हां. हो, हो.
आणि मग आम्ही काय केलं का त्यावेळी आमच्याकडे कवाडे सर साहेबासारखा कवाडे सरांसारखा दिसणारी एक व्यक्ती होती सेम, म्हणजे त्यांना बाजूला करून कवाडे सरांच्या तिथे त्यांना जर बसवलं ना तर कोणी ओळखू शकत नाही.
हां, हां. कोणाला ओळखू शकणार नाही, बरोबर आहे.
मग शेवटी आम्ही काय केलं, त्या व्यक्तीला आम्ही स्टेजच्या खाली बसवलं.
हां, हां, हां.
नाही नाही त्या व्यक्तीला आम्ही समोरून घेऊन आलो आणि सांगितलं का कवाडे सर आगे बढो, हम तुम्हारे साथ है.
हां, लोकांची दि पोलिसांची दिशा
पोलिसांची दिशाभूल करण्यासाठी आम्ही लोकांनी ही आयडिया केली आणि कवाडे सरांना स्टेजच्या खाली बसवलं.
हां, हां. स्टेजच्या खाली हां.
मग तिकडून ज्यावेळी सर कवाडे आगे बढो हम तुम्हारे साथ है बोलत अशा घोषणा ज्यावेळी ऐकल्या पोलिसांनी, तर पोलिसांची दिशाभूल झाली आणि पोलीस सगळे तिकडे त्या बाजूला गेले.
झाली. हां. हां.
तेवढ्या एक पा दोन मिनिटामध्ये कवाडे सरांना आम्ही स्टेजच्या वर घेऊन माईक हातात दिला आणि लाईट ऑन केली आणि सभा सुरू झाली.
हां. आणि सभा चालू झाली. मला वाटतं त्यावेळेस कवाड्यांच्या हाताला पण अ, एक मार लागला होता आणि खूप लाठीचार्ज वगैरे त्यावेळेस अ, भरपूर काय झालं.
हा, मग कवाडे सरांचा हात फ्रॅक्चर झालेला आणि महिलांचे पण खूप लाठीचार्जमध्ये जखमी झालेल्या आणि आम्हाला पण म्हणजे सगळ्याच कार्यकर्त्यांना खूप मोठं असं संकटच म्हणायचं त्या दिवशी.
हां. खूप
का काही लोकांना कोणाचे हात फ्रॅक्चर झाले, कोणाला हा कोणाचे डोके फुटले.
दुखापत वगैरे खूप मोठ्या प्रमाणात झाली. हां.
मग तो प्रसंग म्हणजे खूप मोठाच होता म्हणायचं.
पण मला वाटतं की त्यावेळेस जी एक प्रेरणा होती आणि एक लोकांमध्ये जे चैतन्य होतं ते खूप मोठं होतं. कारण या सगळ्या प्रकरणामुळे कुठलाही म्हणजे लाठीचार्ज होऊन सुद्धा, डोकं फुटून सुद्धा कुठलाही दलित कार्यकर्ता, आंबेडकरी विचाराचा कार्यकर्ता असं म्हणत नव्हतं की नाही आता मला मी घरी बसेल. तो रस्त्यावरच यायचा.
नाही नाही नाही.
म्हणजे ज्या ज्या वेळेस रस्त्यावरचे आंदोलनं असायचे त्यावेळेस तो पुढे असायचा.
आंबेडकर चळवळीतल्या माणसाला त्यावेळी म्हणजे ज्यावेळी मी तरुण होतो त्यावेळी माझ्याबरोबरचे जेवढे कार्यकर्ते महाराष्ट्रामध्ये होते त्याच्यामध्ये नामांतराच्या चळवळीमध्ये दहा लोक दहा लोक शहीद झाले.
हां. हां हां.
मग तुम्ही असा विचार कधी केला का त्या दहा शहीदामध्ये कदाचित मी असू शकतो, एक संपत लगाडे असू शकतो, बरोबर ना?
बरोबर आहे. कुणा कुणी असू शकलं असतं.
जर मी असतो तर मी आज नसतो.
हां. बरोबर बरोबर.
पण आम्ही ज्यावेळी चळवळीसाठी घराच्या बाहेर निघायचो त्यावेळी मरणाची आणि मारण्याची कधीच आमच्या मनात भीती आलेली नाही.
हम्म. भीती नसायची. हां.
समोरून पोलीस गोळ्या मारतात का काट्या मारतात ह्याची आम्हाला बिलकुल भीती वाटायची नाही. कारण आम्ही सतत चौदा वर्ष तो लढा लढलो आणि तो खरा लढा म्हणतात त्याला.
हम्म, हम्म.
आता आता जी जी लढाई आहे आणि ती लढाई त्याच्यामध्ये खूप अंतर आहे.
हम्म, हम्म, हम्म. खूप फरक आहे. पण लगाडे साहेब, हा जो दलित मुक्ती सेनेच्या लढाईमध्ये तुम्ही प्रामुख्याने होतात, पण त्यानंतर बऱ्याचदा तुम्ही हांडोरे साहेबांच्या सोबतही तुम्हाला काम करायची संधी मिळाली किंवा असं मी स्वतःही पाहिलेलं आहे की हांडोरे साहेबांनी तुम्ही बऱ्याचदा कार्यक्रमामध्ये एकत्र असायचे. मग तिकडे कसे काय तुम्ही गेलात किंवा कसं काय ते?
नामांतरित चळवळ ज्यावेळी संपली त्याच्यानंतर रिडलचं प्रकरण आलं.
हां. प्रकरण आलं, बरोबर आहे.
मग रिडलचे आंदोलन सुरू झाली. मग रिडलच्या आंदोलन आणि नामांतराचा प्रश्न या दोन्ही प्रश्नामध्ये हांडोरे साहेब सक्रिय होते.
हां. अच्छा.
आणि हांडोरे साहेब सक्रिय होते आणि हांडोरे साहेब माझे लहानपणाचे मित्र आहेत.
अच्छा.
मग त्याच्यामुळे एक हांडोरे साहेबांचं माझं एक मैत्रीचं नातं आणि दुसरं मग साहेब राजकारणामध्ये पण होते.
हां.
साहेब मंत्री झाले, महापौर झाले, नगरसेवक होते. असा त्यांचा प्रवास होता. त्यांच्यासोबत मी होतो कारण ते माझे मित्रच होते आणि ते दलित दलित चळवळीशी खूप त्यांची जवळीक असायची. कुठल्याही महाराष्ट्राच्या आंदोलनामध्ये हांडोरे साहेब असायचे, पुढाकाराने असायचे.
ते पुढा पुढाकाराने असायचे.
आणि मग त्यांनी पण ब आंबेडकरी चळवळीमध्ये जे त्यांचं जे योगदान आहे ते आताच्या जेवढे जे प्रस्थापित आपले जे नेते आहेत किंवा आपले दलित पुढारी आहेत त्यांच्या बरोबरीचं काम त्यांचंही आहे.
बरोबरीचं काम आहे आणि मी स्वतः बघितलेलं आहे की कुठलंही मोठं आंदोलन असलं की त्यामध्ये हांडोरे साहेब पुढाकाराने असायचे, हे एक आहे.
बरोबर आहे.
आणि त्यांच्याकडे त्यांचं पॉलिटिकल सेन्स खूप चांगला असल्यामुळे ते सातत्याने पुढे जात राहिले. म्हणजे त्यांनी महापौरपद भूषवलं, ते मंत्री झाले, मग अशा पद्धतीने त्यांनी काम केलं आणि त्यांच्यासोबत तुम्हाला काम करायला मिळालं किंवा तुम्ही का
त्यांच्यासोबत मला काम करायची संधी मिळाली आणि त्यांच्याकडून खूप काही शिकायला मिळालं.
शिकायला मिळाले. येस.
आणि त्यातले त्यात जे महाराष्ट्रातले आपले नेते आहेत, मी ज्यांची ज्यांची नावं घेतो, जसं तुमचे भाई संगारेपासून तर तानचंद नानावरेपासून ते हांडोरे साहेब, कवाडे सर, म्हणजे जेवढे आता जेवढे काय तुम्ही नाव घेणार त्या सगळ्यांसोबत मला काम करण्याची संधी मिळाली. त्यातल्या त्यात हांडोरे साहेबाबरोबर जी संधी मिळाली आणि त्यांच्याबरोबर मी जेवढं काम केलं त्याच्यापासून मी खूप काय शिकलो आणि मला शिकायला मिळालं.
हो.
त्यांच्यावर काम करायलाही मला आवडायचं.
हो, आणि माझाही अनुभव आहे की हांडोरे साहेबांचं संघटन कौशल्य खूप जबरदस्त आहे आणि कार्यकर्त्यांशी ते त्यांचं खूप जुळतं चांगलं, त्यामुळे मा
महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये कार्यकर्त्यांमध्ये त्यांचं जे आज नाव आहे ते दलित नेत्यामध्ये जसे आता
हां. हं.
शरद पवार साहेब आहेत, तसे हे दलित ह्याच्यामध्ये चळवळीमध्ये हांडोरे साहेब हे एक आपले शरद पवारच आहेत.
हं, हं. चळवळी, राजकीय चळवळीमध्ये बरोबर आहे, कारण त्यांना राजकारण चांगलं कळतं आणि त्यामुळे ते सातत्याने त्यांनी मोठमोठी पदं भूषवली आणि मला वाटतं आणखी ते खूप मोठ्या पदावर जाऊ शकतील.
हां.
पण लगाडे साहेब, मला एक असा प्रश्न विचारायचा आहे की आता तुम्ही पॅन्थरची जी सामाजिक चळवळ होती, राजकीय चळवळ होती, त्यानंतर रिपब्लिकन चळवळ आली आणि आता सध्या जी स्थिती आहे, मग आता तसं पाहिलं तर आता दलित चळवळ ही राजकीय चळवळ म्हणून खूप अशी दिसत नाहीये, तर याला याच्याकडे तुम्ही कसं पाहता?
तस तसं तुम्ही जर हां बरं झालं तुम्ही विचारलं. तुम्ही तुम्हाला एकोणीसशे अठ्ठ्याण्णवचा काळ आठवत असेल. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला ज्यावेळी आपलं आर पी आयचं म्हणजे ऐक्य झालं,
हां. हं, हं.
आपले सिद्धार्थ कॉलेज आपल्या चेंबूरचीच मुलं होती.
नऊ उपोषण करत होते.
हा नऊ उपोषणकर्त्यांनी जे उपोषण केलं त्या उपोषण जे नऊ उपोषणकर्ते जे बसवले होते, जे त्याच्यामध्ये काही कार्यकर्त्याचा जो सहवास होता त्या त्यांच्याबरोबर, त्याच्यामधून मी एक आहे.
हां, हां. हां. हां, हां. अच्छा.
म्हणजे त्या नऊ उपोषणकर्तेमधून त्या ऐक्याच्या प्रक्रियेमध्ये मी होतो.
हां, हां.
आणि ऐक्य झालं, झाल्याच्या नंतर बघा आपले चार खासदार निवडून आले.
हं. हो, हो.
अमरावतीहून रासू गवई आले, चिमूरहून कवाडे सर आले, माटुंगा दादरमधून रामदास आठवले साहेब आले आणि अकोल्यातून प्रकाश आंबेडकर आले.
हो. कवाडे सर आले. अ, आठवले साहेब आले. हां. प्रकाश आंबेडकर, बरोबर आहे.
तर
शंभर टक्के यश मला वाटतं पहिल्यांदा रिपब्लिकन पार्टी मिळालं होतं.
हा पहिल्यांदा रिपब्लिकनला ते मिळालं होतं. मग त्याच्यानंतर काय झालं माहिती आहे का, त्याच्यानंतर मग आताची जी परिस्थिती आहे, म्हणजे आता आपण बोलतो ना ती नैतिकता ती आता आपल्या ह्याच्यात राहिलेली नाही.
हं, हं, हं.
म्हणजे जे एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये होते ती आता आपल्याला बघायला मिळत नाही.
बरोबर आहे.
आणि मग नेता मग कसं आहे माहिती आहे का, पहिला पहिले चार होते, मग तीन झाली, मग दोन राहिली, मग एकच राहिला, आता एकच आहे.
हं, हं. हां. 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 हो.
म्हणजे चारचे एक झाल्याच्या नंतर परिस्थिती वाईट झाली, म्हणून आज ही परिस्थिती आपल्याला आहे.
हं, हं, हं. हां, त्याच्यामध्ये तुम्ही जो राजकीय नैतिकतेचा प्रश्न अ, विचार व्यक्त केला, तो मला वाटतं जास्त महत्त्वाचा आहे. याचं कारण असं आहे, की एक काळ मला आठवतं, की एक काळ म्हणजे अ, भारतीय जनता पार्टी किंवा जे काय ज्यांना आपण अ, अ, थोडेसे अ, काय म्हणू आपण त्याला, प्रतिगामी किंवा वेगळ्या विचाराची जी पक्ष आहेत, अशा पक्षासोबत जायचा आपण अ, रिपब्लिकन म्हणा, आंबेडकरवादी खूप विचार करायचे, की बोलायचे की नको. कुठे जाऊ पण आपण शिवसेनेकडे आणि भाजपकडे नको जायला. कारण त्यांचं जाती व्यवस्था, हिंदू हिंदुझम यावरती जास्त त्यांचा विश्वास आहे किंवा त्यांची ती आयडिओलॉजी आहे. पण आता परिस्थिती बदललेली आहे. आता कोण कुठल्या पक्षामध्ये कधी जाईल आणि कुणाच्या विरोधात कधी बोलेल काही सांगता येत नाही. म्हणजे तुम्ही जे म्हटले, की एक राजकीय नैतिकता जी अशी काही राहिलीच नाहीये.
राहिलेली नाही.
तर त्यामुळे आता
आता परिस्थिती अशी झालेली आहे का राजकारण राजकारण म्हणजे मी म्हणतो ना, राजकारण आता सध्या काही नाही असं मला म्हणायला काय हरकत नाही.
हं.
कारण सकाळी एक असतं, दुपारी वेगळं असतं, संध्याकाळी तिसरंच काहीतरी असतं. म्हणून ती नैतिकता राहिलीच नाही तर मग राजकारण कसं राहणार?
बरोबर. म्हणजे एका प्रकारचं एक अ, अ, म्हणजे आंबेडकरी अ, विचाराच्या ज्या वस्त्या वस्त्या आहेत, तिथे थोडंसं एक नैराश्याचं वातावरण अ, दिसतं, की जर आपण यांना अ, पुढे करणार आहोत, त्यांना नेतृत्व देणार आहोत आणि शेवटी हेच जर भाजपाकडे किंवा इतर आणखी जे पक्ष आहेत, की जे अ, आंबेडकरी घ घटने संविधानाच्या अ, सोबत सोबत चालत नाही, सं संविधानातील मूल मूल्य मानत नाही, अशा लोकांसोबत गेले तर मग करायचं काय? तर अशा अशा प्रकारचं एक अ, वातावरण मला वाटतं काही वस्त्यांमुळे निर्माण झालेलं दिसतंय एकूणच आपल्याला.
मग आता त्यांनी आता ठरवायचं आहे का मग आपण नेता बनवायचं कोणाला? आत आता जे नेते आहेत ते प्रस्थापित नेते जर आपण ज्या संघटनेबरोबर जे जायचं नाही अशी शपथ घेत होती, एकेकाळी शपथ घेत होती का आपण मेलो तरी चालेल परंतु जातीवादी संघटनेला आपण मदत करायची नाही.
हां, हा एक प्रश्न आहे. हं. हो, हो. हां हां.
आणि आता मग त्यांच्याच बगलेत जाऊन काय लोक बसलेले आहेत.
बरोबर आहे.
मग त्याच्यामुळे आणि त्याला कारणीभूत आपला समाज आहे थोडासा. त्यांना जर तुम्ही नेतेपदाचं हे दिलं नाही तर ते कशाला एवढे आपल्या डोक्यावर चढतील.
बरोबर आहे.
मग त्यांना आता समाजाला, मी तर म्हणतो समाजाला आता एकत्र होण्याची गरज आहे. आता जे नेते आहेत ते जर समजा एकेला हे देत नसतील तर आपण त्यांना कशाही पद्धतीने आपण त्यांना तयार करून ऐक्य करणं गरजेचं आहे. आता आपली आपली जी आर पी आयची ताकद किंवा दलित ताकद जी आहे, म्हणजे आपल्या समाजाची ताकद आहे, ती एवढी मोठी आहे का आपल्याला कोणाची दुसऱ्याची गरज नाही. आपण एका वैयक्तिक आपण निवडणूक लढू शकतो. वैयक्तिक शासन करते, बाबासाहेबांनी सांगितलं होतं शासन करते जमात व्हायला पाहिजे, तर आपण शासन करते होऊ शकतो. एवढी आज आपली महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये ताकद आहे. मग समाजाने एकत्र व्हायला पाहिजे, समाजाने पुढाकार घेतला पाहिजे, समाजाने ठरवलं पाहिजे कोणाला नेता बनवायचं आणि कोणाला नेता बनवायचं नाही. वेगवेगळ्या मार्गाने वेगवेगळे नेते कशाला बनवता तुम्ही?
बरोबर आहे.
म्हणजे गटातटात तुम्ही जे नेते वेगवेगळे तयार करता, ह्या गटाचा हा नेता, त्या गटाचा तो नेता, तसं न करता बाबासाहेबाच्या विचाराचा कोण आहे त्याला पुढे आणा.
बरोबर आहे.
बाबासाहेबाच्या विचाराने पुढे चालणारा, समाजाला घेऊन चालणारा जो कोण असेल त्याला तुम्ही नेता बनवा. मग तो असं नाही का तो हाच पाहिजे किंवा तोच पाहिजे असं काय नाही, ते तुम्ही समाजाने पारखायचं.
बरोबर आहे. मग आता ते तुम्ही डिजिटल पार्टीच्या सोबत आहात, डिजिटल पार्टीचे तुम्ही महासचिव आहात, मग या डिजिटल पार्टीच्या माध्यमातून तुम्ही नेमकं काय, कशा पद्धतीचं काम करू इच्छिता किंवा करता करीत?
बघा, मी आंबेडकर चळवळीमध्ये गेल्या चाळीस ते बेचाळीस वर्षापासून काम करतो.
हं.
संपूर्ण नेत्यांबरोबर मी काम केलं. चांगल्या चांगल्या राजकीय नेत्यांचा माझा सहवास लागला. आपल्या दलित पुढाऱ्यांबरोबर सगळ्यांशी माझी काम करण्याची मला संधी मिळाली.
संधी मिळाली.
आणि हे करत असताना मी सेंट्रल गव्हर्नमेंट एम्प्लॉय असल्यामुळे मी निवडणूक लढू शकत नव्हतो आणि कुठल्या पदावरती मी काम करू शकत नव्हतो. परंतु मी त्यातूनही एवढं बंधन असताना मी आंबेडकर चळवळीमध्ये एवढे वर्ष काम केलं. अच्छा, काम केल्याच्या नंतर मग आज आपले जे प्रस्थापित नेते आहेत, मी कोणाचं नाव घेत नाही, त्यांनी कधी आपल्याला कोणासमोर असं पेश होऊ दिलं नाही किंवा आम आमच्यातल्या अंगातली जी कला आहे ती लोकांना कळू कळूच द्यायची नाही असं त्यांनी केल्यासारखं आम्हाला वाटायला लागलं.
हं.
मग आता किती दिवस आपण कोणाच्या पाठीमागं फिरायचं?
बरोबर आहे.
मग हा निर्णय डिजिटल ऑर्गनायझेशन ऑफ नेशन
हां.
हे या ही स्थापन करण्याचा निर्णय मी का घेतला? कारण का मी आतापर्यंत समाज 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 म्हणून काम करत होतो, कास्ट वाईज काम करत होतो. तर आता मी काय ठरवलं का डिजिटल ऑर्गनायझेशन ऑफ नेशन हे कोणाचं असं कुठल्या जाती धर्माचं किंवा कुठल्या एका विशिष्ट धर्माचं संघटना नाही, ही सर्व धर्म समभाव
सगळा सगळा ध सर्व धर्मसमभावाशी संघटना आहे.
हा अशी संघटना निर्माण करूया आणि याच्यामध्ये जास्तीत जास्त शिक्षित लोकांना कसं आणता येईल, जे शिकलेले आहेत आणि जे म्हणतात की राजकारण घाणेरडं आहे की आणि म्हणून ते घाबरून राजकारणात येत नाही, अशा लोकांना ह्या संघटनेत आणायचं असं माझं एक मत आहे.
हां.
आणि
आणि यासाठी मला वाटतं की संघटनेचे जे अध्यक्ष आहेत तुमच्या डिजिटल पार्टीचे डॉक्टर वसंत राठोड, ते हे ह्या सगळ्या याच्यामध्ये मला वाटतं प्रामुख्याने एक चांगली भूमिका करतायत.
बरोबर,
त्या
त्यांनी त्यांनी पण म्हणजे त्यांनीच त्यांनी आणि मी दोघांनी मिळूनच ही संघटना हे केलेली आहे. तर डॉक्टर वसंत राठोड तर काय त्यांचं भ्रष्टाचारमुक्त, परत आपण म्हणतो ना सेक्युलर सेक्युलरिझम ह्या महाराष्ट्रामध्ये धर्मनिर धर्मनिरपेक्ष असं हे वातावरण झालं पाहिजे.
सेक्युलरिझम, धर्मनिरपेक्ष वातावरण झालं पाहिजे. येस.
आणि जे दुसरी गोष्ट त्यांचं असं एक म्हणणं आहे का राजकारणाला जे वाईट समजतात तर राजकारण वाईट नाही, त्यांचं असं एक मत आहे का राजकारण वाईट नाही, राजकारणी वाईट आहेत.
बरोबर आहे.
तर ते राजकारणी जे वाईट आहेत त्यांना आपण त्या जागेवरून बाजूला सारून चांगले शिक्षित लोक आहेत त्यांना आपण तिथे बसूया आणि मग या देशाचा कारभार आपण
हम्म. हम्म, हम्म. चांगल्या पद्धतीचं.
भ्रष्टाचारमुक्त, धर्मनिरपेक्ष या पद्धतीने चालू, अशी त्यांची आणि माझी संकल्पना आहे.
येस. हां हां. अच्छा. मला वाटतं की ही संकल्पना जी आहे म्हणजे डॉक्टर वसंत राठोड आणि सन आपले लगाडे साहेब यांनी जी संकल्पना मांडली ही अतिशय महत्त्वाची आहे. कारण बऱ्याचदा लोक म्हणतात की राजकारण नको आणि चांगले लोक राजकारणात येत नाही, परिणामी चोरांचं फावतं आणि ते सत्ता उपभोगतात आणि आपल्यावरती नको ते कायदे, नको ते धोरणं आपल्यावरती टाकतात. तर मला वाटतं हे न होण्यासाठी चांगल्या माणसांनी राजकारणामध्ये आलं पाहिजे, हा एक विचार मला वाटतं की लगाडे साहेबांनी आपल्यासमोर व्यक्त केलेला आहे. लगाडे साहेब, आज तुम्ही आपल्या स्टुडिओमध्ये आला आणि अतिशय महत्त्वाची माहिती दिली, तुमच्याबद्दल बो बोललात. खरं पाहिलं तर आपल्याला आणखी खूप काही बोलण्यासारखं आहे आणि ह्या ज्या मुलाखती किंवा ह्या ज्या चर्चा आहेत या सातत्याने आपल्या होतच राहतील, पण आपल्याला वेळेचं बंधन म्हणून आता आपण इथे थांबतो आहोत. पुन्हा आपण यावरती चर्चा करू.
आणि मित्रांनो, आपण हे माझं जे चॅनल आहे हे सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. असंच आपल्याला नवीन व्यक्तिमत्वाला भेटण्याची संधी या चॅनलच्या माध्यमातून आपण देत राहू. पुन्हा भेटूया. धन्यवाद. आणि लगाडे साहेब, आपण आलात त्याबद्दल आभारी. पुन्हा भेटूया. धन्यवाद.
Thank you.